पती पत्नी जेवणासाठी रिसॉर्टमध्ये जातात. ती संध्याकाळ पूर्ण एन्जॉय करतात. जेवणापूर्वी सोबत डान्स करतात. नवरा बायकोच्या डान्सचा व्हिडिओ करतो आणि त्याच्या मोबाईल स्टेटसवर टाकतो. सगळा एन्जॉय झाल्यावर पती पत्नी घरी जायला निघतात. वाटेत ते एका ठिकाणी गाडी थांबवतात तेव्हा अचानक काही गुंड त्यांच्यावर हल्ला करतात. यात पती जखमी होतो तर पत्नीला आपला जीव गमवावा लागतो. या हत्येने सगळेच हादरले. पण पोलिसांनी ज्यावेळी तपास सुरू केला त्यावेळी वेगळाच घटनाक्रम समोर आला. नेमका हा खून कोणी केला होता आणि त्यामागे कारण काय होतं हेच पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात लगावबत्ती. 16 फेब्रुवारी 2025ची गोष्ट आहे. रविवारचा दिवस. लुधियानापासून सुमारे 25 किलोमीटर अंतरावर असलेल्या डेहलो रोडवरील बी मॅक्स रिसॉर्टमध्ये हे जोडपं नाचत असताना काही तासांनंतरच पत्नीची हत्या करण्यात आली. हे जोडपं होतं anokh mittal आणि पत्नी लिप्सी मित्तल. लिप्सीच्या हत्येच्या सुमारे एक तास आधी तिने आपल्या नवऱ्यासोबत प्रत्येक क्षण अतिशय आनंदी वातावरणात घालवला होता आणि यानंतर रात्री 12 वाजताच्या सुमारास दोघेही त्यांच्या रिट्स कारनं घरी निघाले. रस्त्यात अनोखने वॉशरूमला जाण्यासाठी गाडी थांबवली तेव्हा अचानक काही गुंडांनी त्याच्यावर हल्ला केला. त्यात आधी लिप्सीच्या अंगावरचे सगळे दागिने काढून घेण्यात आले आणि मग तिच्यावर चाकूने वार करून तिला गाडीतून खाली टाकून देण्यात आलं. अनोखवरही वार केला गेला, पण यात तो किरकोळ जखमी झाला. दरोडेखोर त्याच गाडीतून पळून गेले. काही वेळाने जवळच्या एका रेस्टॉरंट मालकाला लिप्सीच्या ओरडण्याचा आवाज आला आणि तो घटनास्थळी पोहोचला. मग त्यानं पोलिसांना कळवलं. नंतर पोलिसांनी लिप्सी आणि अनोखला रुग्णालयात दाखल केलं. यात लिप्सीनं जीव सोडला. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली, कारण तो फक्त व्यावसायिकच नाही तर आम आदमी पक्षाचा पदाधिकारीही होता. एका राजकीय पदाधिकाऱ्याच्या पत्नीची सार्वजनिकरित्या हत्या झाल्यानं हा एक राजकीय मुद्दा बनला. हॉस्पिटलसमोर आरोपींना लवकरात लवकर पकडावं म्हणून धरणे आंदोलन करण्यात आलं. अनोखही त्या धरण्यात सहभागी होता. आपल्या पत्नीला लवकरात लवकर न्याय मिळावा अशी मागणी त्यानं माध्यमांसमोरही व्यक्त केली. पोलिसांनी आपापल्या परीने प्रकरणाचा तपास सुरू केला होता. एक टीम दरोडेखोरांचा शोध घेत होती तर दुसरी टीम अनोखबद्दल माहिती गोळा करत होती. तेव्हा अनोखने आपल्याला काहीतरी गुंगीचं औषध दिल्याचं पोलिसांना सांगितलं. पण पत्नीचा खून झाला पण पती किरकोळ जखमी झाला ही बाब पोलिसांना थोडी खटकली. उपचारादरम्यान डॉक्टरांनी तपासणी केली तेव्हा अनोखचा दावा खोटा निघाला. अनोखच्या शरीरात असं कोणतंही रसायन किंवा औषध घेतल्याचं दिसून आलं नाही. तिथूनच पोलिसांना संशय यायला लागला. आता पोलिसांनी त्याच्या कॉल डिटेल्स आणि लोकेशनची चौकशी सुरू केली. यात पोलिसांना एक क्लू हाती लागला. रात्रीच्या या घटनेनंतर त्याने लगेचच कुणाला तरी मेसेज पाठवला होता. त्या मेसेजमध्ये त्याने फक्त एकच शब्द लिहिला होता, झालं. हा मेसेज त्याने त्याच्या मैत्रिणीला पाठवला होता. मग पोलिसांनी हे सगळे पुरावे एकत्र केले आणि त्याला अटक करण्यासाठी निघाले. पण त्याचवेळी तो धरणे आंदोलन करत होता आणि लोकांमध्ये त्याबद्दल सहानुभूती होती. त्यामुळे त्याला तिथून उचलणं पोलिसांसाठी रिस्की होतं. मग पोलिसांनी मेडिकल चेकअपचा बहाणा करून त्याला तिथून उचललं आणि थेट पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले. सगळ्या पुराव्यांच्या आधारावर त्याची चौकशी केली गेली आणि मग त्याने आपला गुन्हा कबूल केला.
चौकशी केल्यावर असं आढळून आलं की अनोखची एक मैत्रीण होती. अनोखला तिच्याशी लग्न करायचं होतं. यामुळे त्याला लिप्सीला घटस्फोट द्यायचा होता. सुमारे 1.25 वर्षापूर्वी अनोखची पत्नी लिप्सीला त्याच्या प्रेमसंबंधाबद्दल समजलं. त्यामुळे घरात वाद होऊ लागले. तेव्हाच अनोखने लिप्सीच्या हत्येचा कट रचला. पण लिप्सी घटस्फोट द्यायला तयार नव्हती, म्हणून त्याने कॉन्ट्रॅक्ट देऊन तिचा खून केला. अनोखने सांगितलेली गोष्ट काहीशी अशी होती की कॉन्ट्रॅक्ट दिल्यानंतर त्याने प्लॅन बनवला. एक असा प्लॅन की त्याच्यावर कुणालाही शंका येणार नाही. म्हणून त्यानं लुधियानामधल्या एका आलिशान रिसॉर्टमध्ये लिप्सीला जेवायला घेऊन जाण्याचा प्लॅन केला. रिसॉर्ट शहराबाहेर होतं आणि आजूबाजूला शांतता होती. रविवारी तो लिप्सीसोबत रिसॉर्टमध्ये जातो. तिथं दोघेही एकत्र नाचतात आणि नंतर जेवण करतात. पुढे काय होणार याची लिप्सीला थोडीही जाणीव नव्हती. उलट त्याचा बदललेला स्वभाव पाहून तिला आनंद झाला. पण अनोखच्या मनात प्लॅन फिक्स होता. तो रिसॉर्टमधून कधी निघेल आणि वाटेत कोणत्या ठिकाणी वॉशरूमला थांबेल हे त्यानं कॉन्ट्रॅक्ट किलरला आधीच सांगितलं होतं. त्याने हेही सांगितलं होतं की जेव्हा तो गाडी थांबवेल आणि पार्किंग लाईट चालू करेल तेव्हा लिप्सीवर हल्ला करायचा. त्या जागेवर पोहोचल्यावर अनोख सिग्नल म्हणून पार्किंग लाईट चालू करायचं विसरला. थोडं अंतर गेल्यावर तो पुन्हा गाडी थांबवतो. यावेळी तो पार्किंगचे लाईट लावतो आणि वॉशरूमला जाण्याच्या बहाण्याने गाडीतून खाली उतरतो. दरम्यान दुसऱ्या कारमधून पाठलाग करणारे हल्लेखोर अचानक लिप्सीवर हल्ला करतात. चोरी झाल्यासारखं वाटावं म्हणून ते तिचे सगळे दागिने हिसकावून घेतात. लिप्सीला रस्त्यावर फेकून देतात आणि त्याच गाडीतून पळून जातात. पण प्लॅन पूर्ण व्हावा म्हणून जाण्याआधी ते अनोखच्या हाताला आणि पायाला दोन किरकोळ जखमा करून जातात. पण तरीही तो सहज पोलिसांच्या तावडीत सापडला, कारण अनोखने याआधी कधीही त्याच्या स्टेटसवर पत्नी लिप्सीसोबतचा एकही फोटो किंवा व्हिडिओ पोस्ट केला नव्हता. पण त्या दिवशी मी तिच्यावर किती प्रेम करतो हे दाखवण्याचा त्याने प्रयत्न केला आणि तो तावडीत आला. पोलिसांनी इतर आरोपींनाही आता अटक केली आहे. त्याचा बनाव उघड झाला तेव्हा सगळ्यांनाच या प्रकरणाचं खूप आश्चर्य वाटलं. या प्रकरणावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.